जे त्यावेळेसचे तत्कालीन रेल्वे पोलीस आयुक्त होते कैसर खालिद यांनी सांगितलं की ती सदर जागा ही आमची आहे, आमच्या मालकीची आहे, पण मुळामध्ये ती जागा महसूल खात्याची आहे. महसूल खात्याने ती जागा होम डिपार्टमेंटला रेल्वे पोलीसांचे जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांसाठी आणि रेल्वे पोलीस आयुक्तांसाठी ती जागा तिथे राखीव त्यांना राहण्यासाठी दिली असेल. त्याच्या व्यतिरिक्त जर इतर कुठलंही कमर्शियल म्हणजे वाणिज्यिक काम जर करायचं असेल तर महसूल खात्याला ती जागा परत देण्याचे आदेश त्यावेळेस लिहून दिण्यात आले होते. पण त्या आदेशाचं उल्लंघन करत जे कैसर खालिद आहेत त्यांनी एक बनाव रचला आणि त्यांनी असं सांगितलं की सदर जागा जी आहे ती आमच्या मालकीची आहे. नमस्कार, मी संदीप कुलथे, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा घाटकोपर पूर्व विधानसभेचा विभाग अध्यक्ष आहे. मुळात असं आहे की काही महि म्हणजे एक दोन महिन्यांपूर्वीच ही घटना घडली, दुर्घटना. ही घटना जी घडली, तो जो पेट्रोल पंप होता तिथे जे होर्डिंग्ज होते तर तो संपूर्ण पेट्रोल पंप जो होता तो अनधिकृत होता. त्या संदर्भामध्ये आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने दोन हजार एकवीस म्हणजे सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजीच त्या संदर्भामध्ये तहसीलदारांकडे तक्रार केली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने आम्हाला तहसीलदारांनी पत्र दिलं होतं की ते पत्र असं होतं की सदर पेट्रोल पंपाला जी जागा आहे ती आम्ही दिलेली नाही. आता त्यावर जे त्यावेळेसचे तत्कालीन रेल्वे पोलीस आयुक्त होते कैसर खालिद यांनी सांगितलं की ती सदर जागा ही आमची आहे, आमच्या मालकीची आहे, पण मुळामध्ये ती जागा महसूल खात्याची आहे. महसूल खात्याने ती जागा होम डिपार्टमेंटला रेल्वे पोलीसांचे जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांसाठी आणि रेल्वे पोलीस आयुक्तांसाठी ती जागा तिथे राखीव त्यांना राहण्यासाठी दिली असेल. त्याच्या व्यतिरिक्त जर इतर कुठलंही कमर्शियल म्हणजे वाणिज्यिक काम जर करायचं असेल तर महसूल खात्याला ती जागा परत देण्याचे आदेश त्यावेळेस लिहून दिण्यात आले होते. पण त्या आदेशाचं उल्लंघन करत जे कैसर खालिद आहेत त्यांनी एक बनाव रचला आणि त्यांनी असं सांगितलं की सदर जागा जी आहे ती आमच्या मालकीची आहे, त्याच्याशी महसूल खात्याचा काहीही संबंध नाही. मुळात कैसर खालिद यांनी परवानगी ही होम डिपार्टमेंटकडे मागायला हवी होती आणि होम डिपार्टमेंटने ती महसूल खात्याकडनं एन ओ सी प्राप्त करायला हवी होती, पण तसं काही न करता त्यांनी खोटं ॲफिडेव्हिट दिलं. This is owner affidavit.
ही मला वाटतं महाराष्ट्रातली पहिली घटना असेल, एखादा I S अधिकारी स्वतःच्या लेटर पॅडवर बी ओनर ओनर ॲफिडेविट देतो. आमच्या माहितीप्रमाणे कायद्याचं ज्याला ज्ञान असतं ते ॲफिडेविट शंभर रुपयाच्या किंवा पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपर, शासनाने अधिकृत केलेल्या स्टॅम्प पेपरवर असेल तर ते व्हॅलिड मानलं जातं. पण असं इनव्हॅलिड इनव्हॅलिड ॲफिडेविट महानगरपालिकेवाल्यांच्या अधिकाऱ्यांनी ॲक्सेप्ट केलं. त्या संदर्भामध्ये आम्ही महानगरपालिकेला सुद्धा पत्रव्यवहार केला. महानगरपालिका आयुक्त, त्यांच्या बिल्डिंग प्रपोजल स्पेशल सेल, ज्यावेळेस त्यांना सगळ्यांना आम्ही पत्रव्यवहार केला त्यावेळेस त्यांच्या ह्या सगळ्या बाबी आम्ही निदर्शनास आणून दिल्या. त्यानंतर सदर पेट्रोल पंपची ओसी थांबवण्यात आली आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ज्या अनेक त्रुट्या होत्या किंवा जी जागाच मुळात त्यांची नाही, एखादा भाडेकरू त्या जागेचा मी मालक आहे असं कसं सांगू शकतो? मुळामध्ये ती जागा जर त्यांची नव्हती तर कैसर खालिद यांनी ती परवानगी कोणाकडनं घेतली? तर संजय पांडे जे त्यावेळेसचे तत्कालीन पोलीस महासंचालक होते त्यांनी त्यांना ती परवानगी दिली असं त्यांचं म्हणणं आहे. त्या संदर्भात त्यांनी एक ॲफिडेविट सादर केलेलं आहे. पण मुळामध्ये त्या दोघांनाही जर अधिकार नाही, जर तुमच्या अधिकार क्षेत्रात ती गोष्ट येतच नाही तर तुम्ही त्याचा हक्क कसा सांगू शकता? उद्या मी म्हणेल की मंत्रालय माझं आहे, मी त्याचं एक ॲफिडेविट बनवून देईल, ते चालेल का? महाराष्ट्र शासन ते कबूल करेल का? तर नाही करणार. मग अशाच परिस्थितीमध्ये सदर विषय आम्ही लक्षवेधीच्या स्वरूपामध्ये, म्हणजे त्यावेळेस आमदार प्रवीणजी प दरेकर यांच्याकडे तरी हे केली होती तक्रार केल्यानंतर दोन हजार बावीस रोजी प्रवीण दरेकर यांनी विधानसभेमध्ये या संदर्भामध्ये तुम्ही म्हणाल ना की हे दाखल केली होती, लक्षवेधी दाखल केली. ती लक्षवेधी दाखल झाल्यानंतर आम्हाला त्याच्यावर कारवाई करू किंवा त्याच्यावरची चौकशी करू असं सांगण्यात आलं, पण त्यानंतर त्याच्यावर कुठलीही चौकशी झाली नाही. त्यानंतर आमचा वा कंटिन्युअस पत्रव्यवहार चालू होता, तर त्या पत्रव्यवहारामध्ये आम्ही परत महसूल खात्याला त्याची प हे विचारलं होतं, पण महसूल खात्याने <clears throat> तो विषय सिटी सर्वे ऑफिसला पाठवलं गेलं. सिटी सर्वे ऑफिसने स्थळ पाहणी अहवाल सादर करायचे आदेश देण्यात आले. आता त्या संदर्भातलं पत्र आम्हाला पाच सॉरी सात जुलैला प्राप्त झालं. सात जुलैच्या नंतर आमच्याकडनं स्थळ पाहणी अहवाल आम्हाला स्वतःला प्रत्यक्ष घेऊन जाऊन तक्रारदारांना स्थळ पाहणी अहवाल केला. त्या स्थळ पाहणी अहवालामध्ये स्पष्टपणे नमूद करण्यात आलं आहे की सदर पेट्रोल पंप कोणतरी दुसरा चालवत होता.
त्या पेट्रोल पंपाची कुठलीही परवानगी घेतल्याचे निदर्शनास येत नाही. त्यानंतर तिथे अनधिकृत होर्डिंग्ज उभे आहेत. हा पत्र नगर भूमापन अधिकाऱ्यांनी दिलेला आहे. त्या संदर्भामध्ये त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना शी आपण चर्चा करावी आणि त्यावर जिल्हाधिकाऱ्यांनी आदेश द्यावे असं सांगण्यात आलं. हे पत्र पाच नऊला त्यांनी मला दिलं आणि त्याच्या आधीच जिल्हाधिकाऱ्यांनी, म्हणजे जेव्हा आमचं तक्रार जर प्राप्त झाली आहे तर आमची तक्रार प्राप्त झाली चार जुलै दोन हजार बावीस, म्हणजे पाच जुलैला सात जुलैला तुम्ही आम्हाला स्थळ पाहणी अहवालाचे आदेश देता आणि दुसरीकडे चार जुलैला तक्रारदाराला साधं न बोलावतासुद्धा त्याच्या विरोधामध्ये निकाल हा एकतर्फी निकाल दिला जातो. ह्याच्यातनं स्पष्ट दिसतंय की काहीतरी काळंबेळं होतं, कोणाचे तरी हात ह्याच्यामध्ये सगळ्यांचे रंगलेले होते, त्यामुळेच की काय की हे असं दिलं होतं. या जिल्हाधिकाऱ्यांच्या ह्याच्यामध्ये सुद्धा तहसीलदारांचं म्हणणं स्पष्ट होतं की बाबा सदर ह्याची परवानगी घेण्यात आली नाही. मग जिल्हाधिकाऱ्यांनी कुठल्या अधिकाराचा वापर करत आणि कुठल्या निकषांवर ही जागा त्यांना दिली असं घोषित केलं, हे अजूनपर्यंत आम्हाला कळालेलं नाही. सुरुवातीपासून आम्ही फॉलोअप करत होतो, प्रवीणजी दरेकर यांनी तो आमचा मुद्दा मांडलाही, पण त्यावर जेव्हा त्यावेळेसच्या उपसभापती डॉक्टर नीलमताई गोरे होत्या, त्यांनी आदेश दिलेले आहेत. त्या आदेशाचं काय झालं हे देवाला माहीत. अद्यापपर्यंत त्याबाबत कुठलीही चौकशी झालेली नाही.
आता हे चार मोठे जे अधिकारी.
त्या संदर्भामध्ये आम्ही तीस जून दोन हजार तेवीस रोजी उपसभापती नीलमताई गोरे यांनासुद्धा पत्र दिलं होतं, त्यावरही उत्तर आम्हाला अद्यापपर्यंत मिळालेलं नाही. त्यानंतर म्हणजे जर वेळीच ही गोष्ट त्यावेळेस थांबवली असती तर आजची ही दुर्घटना घडली नसती. जी ही घटना घडली काही दिवसांपूर्वी ती दुर्घटना घडली नसती आणि नाहक लोकांचे बळी गेले नसते. म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यांनासुद्धा पाच जुलैला आता परत एक निवेदन सादर केलेलं आहे, एक पत्र दिलेलं आहे की सदर विषयाच्या चौकशीसाठी आपण स्वतः पुढाकार घ्यावा आणि आम्हाला वेळ देण्यात यावी. अजून मुख्यमंत्र्यांकडनं पण असा कुठलाही त्याच्यावरचा रिप्लाय नाही. मुळात याच्यामध्ये जे मूळ जे आहेत ते कैसर खालिद जे रेल्वे पोलीस आयुक्त होतं, त्यावेळेसचे तत्कालीन पोलीस महासंचालक संजय पांडे, कलेक्टर निधी चौधरी आणि वॉर्ड ऑफिसर बेल्लाळे या सर्वांवर कारवाई होणं अपेक्षित होतं. पण त्यापैकी फक्त देखल्या देवा दंडवत म्हणून कैसर खालिद यांच्यावर तात्पुरती निलंबनाची कारवाई झालेली आहे. पण जर या विषयाच्या सखोल चौकशी जर केली तर आढळून येईल की या सर्वांमध्ये मोठाच्या मोठा स्कॅम होता. आज शंभर ते दोनशे करोड रुपयांचा यांचा तो स्कॅम होता. त्या स्कॅममध्ये या सगळ्यांचे हात बरबटलेले आहेत, त्यामुळे त्याच्यावर कुठलीही कारवाई अद्याप तरी झालेली नाही. कशाला एवढं लांब, एवढी मोठी दुर्घटना घडली, बरोबर? त्याच्यानंतर ते काय तुम्ही स्क्रॅप बघत असाल, जे भंगार बघत असाल, तिथल्या त्या अनधिकृत होर्डिंग, पन्नास झाडं कापली, त्या विरोधामध्ये ॲक्शन होणं गरजेचं होतं महानगरपालिकेकडनं. पण अधिकाऱ्यांनी केलं काय की एखादं आपण चांगलं काम केलं की आपल्याला जशी बक्षिसी मिळते तशी बक्षिसीच मिळाली म्हणून काय ते भंगार तीन रुपये किलोनी विकलं या लोकांनी. म्हणजे यांना त्या गोष्टीचं गांभीर्य नाही. अच्छा, एवढं होऊनसुद्धा हे प्रकरण थांबत नाही आहे. तर ज्या वॉर्ड ऑफिसर बेल्लाळे ह्यांचं निलंबनाचं तयारी झालेली असताना ती निलंबन कोणी थांबवलं व का थांबवलं याचाही खुलासा होणं गरजेचं आहे. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये तत्काळ या सर्व अधिकाऱ्यांच्या निलंबन होणं अपेक्षित आहे आणि त्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पाठपुरावा करत राहणार आहे. जर का याच्या उपरही जर सरकार ऐकत नसेल, शासन ऐकत नसेल, तर आम्ही कायद्याची आस धरू आणि कायद्याने या सर्वांना हे करू.
एवढं लोक काय भेटलं काय?
शासनाने फक्त घोषणा केल्या, हे घोषणाबाजांचं सरकार आहे, फक्त घोषणा करतं. त्यावेळेस जे मृत्युमुखी पडले आहेत किंवा जे जखमी झाले आहेत त्यांना जे पाच लाख किंवा तीन लाख याच्या काही घोषणा केल्या त्याच्यापैकी एकही रक्कम अद्यापपर्यंत मिळाली नाही. पण त्याचं बक्षीस, हे सगळं घडल्याचं बक्षीस म्हणून वॉर्ड ऑफिसरला तीन रुपये किलोने भंगार विकायची परवानगी मिळाली.
पण तुम्ही
शक शंभर टक्के जर त्यांनी त्याच वेळेस लक्ष दिले असते, सरकारने त्याच वेळेस जर यांना सगळ्यांना आवर घातला असता तर मला वाटत नाही की ही एवढी मोठी दुर्घटना घडली असती, कारण ते होर्डिंग्स त्याच वेळेस उतरले गेले असते. ते जे होर्डिंग होते ते कशासाठी होते तर रेल्वे पोलीस आयुक्तांचं म्हणणं आहे की बाबा पोलिसांच्या कल्याण निधीसाठी होती. तर मग जर पोलिसांच्या कल्याण निधीसाठी होती तर तुम्ही तिथे किती मुलं, रेल्वे पोलिसांची मुलं कामाला लावली? तर त्याचं उत्तर शून्य येईल, कारण तो पंप हा दुसराच भलता कोणतरी चालवत होता. होर्डिंग्स तुम्ही रेंटवर दिले होते. अच्छा ठीक आहे, याच्या मध्ये त्यांनी पत्रामध्ये एका ठिकाणी म्हटलं आहे की सव्वीस अकरा रोजी झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये आम्हाला पेट्रोल भरायला जागा नव्हती. हे हास्यास्पद आहे की अशा एमर्जन्सी सिच्युएशनला भारतात कुठलाही पेट्रोल पंप कुठल्याही क्षणी महानगर पोलीस खातं किंवा मिलिटरी ताब्यात घेऊ शकते त्यांची प्रॉपर्टी म्हणून. मग अशा वेळेस तुम्ही इथे आमच्याकडे पेट्रोल पंप नाही, अच्छा ठीक आहे पेट्रोल पंप नाही तुम्ही म्हणता, आम्ही तुमचं तेही मान्य केलं, पण जर तो पेट्रोल पंप रेल्वे पोलीस खात्यासाठी होता तर रेल्वे पोलीस खात्याच्या किती गाड्यांचं पेट्रोल तिथे भरलं जातं हो?
हा प्रश्न आहे. रोज किती गाड्यांचं पेट्रोल भरलं जातं? त्याच्यानंतर ज्या कमर्शियल व्हेकल्स म्हणजे जे पेट्रोल विकलं जातं आहे त्याचा जो पैसा येतो आहे तो नेमका कुठे जातो आहे? नेमका जातोय कुठे? पोलिसांचा कल्याण निधीसाठी तुम्ही त्यांच्या पोलीस वसाहतीमध्ये काय खर्च करताय? तर नाही, तो खर्च करताय महाराष्ट्र शासन, पी डब्ल्यू डिपार्टमेंट.
अच्छा, एवढं
आणि हेच तर प्रश्न आहे ना की या सगळ्यांमध्ये या सर्वांचेच हात बरबटलेले आहेत, या सर्वांचे हात बरबटलेले आहेत म्हणून तर सगळी चुप्पी आहे. नाहीतर एवढं मोठं प्रकरण तुम्ही कसं काय दाबू शकता?
आता पुढची तुमची प्रक्रिया काय? कारण काय हे
आता याच्यामध्ये तुम्ही एक माझं राहिलं होतं की रेल्वे पोलिसांसाठी जर ते आहे तर रेल्वे पोलीस वसाहत आहे, तिथे जर आज पी डब्ल्यू डी खर्च करताय मग तुमचा जो निधी येतोय तो तुम्ही कुठे वापरताय? आत्ता आमच्या माहितीनुसार ते सुद्धा प्रायव्हेटायझेशनला चाललेलं आहे. ते तिकडनं रिकामं करवून ते पण आता विकायच्या तयारीमध्ये सरकार किंवा एक खातं आहे. अशा परिस्थितीमध्ये या सर्वांनी जायचं कुठे किंवा उत्तर काय? जर ह्याच्यावर उत्तर मिळत नसेल तर आम्ही आंदोलन तर करूच, प्लस आम्ही कोर्टामध्ये या सर्वांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करायसाठी मागणी करू.
अच्छा, एक
मुळामध्ये या सर्व अधिकाऱ्यांच्या निलंबनाची प्रक्रिया तर व्हायलाच हवी होती, पण ह्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायला हवा होता, तो मुळात झालेला नाही आहे. आणि हा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा आणि या चार लोकांना कडक शिक्षा म्हणून ह्यांचं निलंबन हे झालंच पाहिजे. आणि त्यामध्ये तत्काळ निलंबन हे इथल्या सहाय्यक आयुक्त वॉर्ड ऑफिसर बेल्लाळे यांचं झालं पाहिजे.
अ,
त्यांच्या मागे कोण आहे आणि त्यांची बदली किंवा त्यांचं निलंबन कोण थांबवत आहे हे कल्पना नाही. हास्यास्पदच आहे ना. मी जर तुम्हाला इथे पुरावे देतोय, मी बाब दाखवतोय, श्राद्ध घालणं काम त्यांचं होतं, पण मुळात मी जसं म्हटलं की ह्याच्यात सर्वांचेच हात ह्यांचे बरबटले असल्या कारणाने आज हे लोकं यांना क्लीन चिट देण्याचा, तुम्ही जसं म्हणताय तसं क्लीन चिट देण्याचा प्रस्ताव करत असतील. काय ॲक्ट ऑफ गॉड ना? मला सांगा, जर चोरी तुम्ही नसती केली, तुम्ही हे सगळं अनधिकृत उभं नसतं केलं, तुम्ही दुसऱ्यांच्या अधिकार क्षेत्रामध्ये प्रमाणामध्ये हस्तक्षेप नसता केला तर ही दुर्घटना घडली असती का? मग ह्याच्यात देवाची काय चुकी? ही ॲक्ट ऑफ गॉड कसं म्हणता येईल? ॲक्ट ऑफ गॉड ह्याला म्हणणं म्हणजे निव्वळ लोकांच्या तोंडाला पानं पुसणं आहे. जर ते होर्डिंग्सचं स्ट्रक्चर एखाद्या स्ट्रक्चर स्टॅबिलिटी सर्टिफिकेट घेतलं तर जेव्हा तुम्ही पन्नास फुटाची हाईट जेव्हा तुम्ही ठेवता त्यावेळेस किमान तुम्हाला वीस फूट खाली जायला पाहिजे. आज तुम्ही एखाद्या इमारतीचा पाया बघाल तर ती सोळा माळ्याची बिल्डिंग असते, तेव्हा ही लोकं चाळीस पन्नास फूट खाली जातात त्याचा पाया रचण्यासाठी. इथे पाया किती होता तर आठ ते नऊ फूट.
एवढ्या मोठ्या स्ट्रक्चरला तुम्हाला तिकडे कल्पना असायला पाहिजे होती की समुद्रसपाटीपासून ते फार जवळ आहे. जेव्हा समुद्रसपाटीपासून जवळ आहे तर त्यावेळेस जोराचे वारे वाहणार, त्याच्याबरोबर सेंटर ऑफ ग्रॅव्हिटी आणि एअरचं त्यांचं प्रेशर या सगळ्यांचं गणित हे करणं गरजेचं होतं. जेव्हा ते होर्डिंग एक राहतं की तो जेव्हा उभं राहणार तर त्याचा सेंटर जो आहे त्याच्यावर काय प्रेशर पडणार आहे, त्या पूर्ण स्ट्रक्चरवर काय प्रेशर पडणार आहे, आणि तो जो एअर फो फोर्स होता त्या एअरफोर्सची कल्पना घ्यायला हवी होती. याचाच अर्थ जो कोण आर्किटेक्ट होता तो माझ्या मते सुशिक्षित नसावा किंवा सुज्ञ नसावा.
अच्छा, ह्या
हा मग तेच आहे ना की देखल्या देवा दंडवत, कोणतरी बळीचा बकरा पाहिजे म्हणून तुम्ही अनधिकृत होर्डिंग, त्याने अनधिकृत बांधलं. तुम्ही काय झोपला होता का? तुमच्या जागेवर त्यांनी अनधिकृत बांधलं? महानगरपालिका झोपली होती का? तुम्हाला जर वारंवार सर्वजण तक्रारी करतात आहे, मी सोडून अजून इतर काही लोक होर्डिंगच्या बाबतीत तक्रार करत होते, त्या बाबतीमध्ये झाडं कापली त्यावेळेसही तक्रार दाखल केली. तक्रार दाखल केल्यावर महानगरपालिकेचे अधिकारी काय करतात तर काय म्हणतात आपण, अनोळखी इसमाच्या विरोधात. अनोळखी कसं काय असू शकतं की ती जागा जर रेल्वे पोलीस खात्याची आहे तर तिथे अनोळखी कसं काय म्हणू शकता तुम्ही? तिथे उभं असलेलं स्ट्रक्चर हे कोणी उभं केलं हे तुम्हाला तिकडे फाइंड आउट करता नाही आलं का? आणि त्यावर पोलिसांनी काय केलं, इथल्या स्थानिक पोलीस स्टेशननी काय केलं, त्याचा तपास घ्यावा. तुम्ही त्यांनाही प्रश्न विचारा.
आता मनसेकडून तुमची काय भूमिका राहते?
आम्ही तुम्हाला सांगितलेलंच आहे की आम्ही या विषयाला सोडणार नाही, आम्ही याचा पाठपुरावा करत राहणार. मुख्यमंत्र्यांपर्यंत आम्ही आत्तापर्यंत गेलेलो आहोत. काही दिवसांमध्ये मुख्यमंत्री वेळ देतीलही, त्यावेळेस आम्ही हा विषय मांडूच त्यांच्यासमोर. आणि जर आम्हाला यांच्यावर कारवाई झालेली निदर्शनास आली नाही तर आम्ही कायदेशीर कारवाईला सामोरे जाऊ. जे त्यावेळेसचे तत्कालीन रेल्वे पोलीस आयुक्त होते कैसर खालिद यांनी सांगितलं की ती सदर जागा ही आमची आहे, आमच्या मालकीची आहे, पण मुळामध्ये ती जागा महसूल खात्याची आहे. महसूल खात्याने ती जागा होम डिपार्टमेंटला रेल्वे पोलिसांचे जे कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांसाठी आणि रेल्वे पोलीस आयुक्तांसाठी ती जागा तिथे राखीव त्यांना राहण्यासाठी दिली असेल. त्याच्या व्यतिरिक्त जर इतर कुठलंही कमर्शियल म्हणजे वाणिज्यिक काम जर करायचं असेल तर महसूल खात्याला ती जागा परत देण्याचे आदेश त्यावेळेस लिहून दिण्यात आले होते. पण त्या आदेशाचं उल्लंघन करत जे कैसर खालिद आहेत त्यांनी एक बनाव रचला आणि त्यांनी असं सांगितलं की सदर जागा जी आहे ती आमच्या मालकीची आहे.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को Subscribe करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।